नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका पासून सरळ खाली गेल्यानंतर ब्रिजवासी चा कारखाना आहे, त्या बाजूला आपल्याकडे आदिनाथ मंगल कार्यालयापासून जवळच्या लोकेशनमध्ये 1000 स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रेट 60 लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 80-90% लोन मिळू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करता येईल. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकात, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे साई रोडला 1000 स्क्वेअर फुटामध्ये हे रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. 4 रूमचं रो हाऊस आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, पाण्यासाठी नळाचं कनेक्शन आहे, बोरची व्यवस्था आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. 3 महिन्याकरता आपली 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस असते आणि 2% आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कुणाला घर खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या ऑफिसच्या बाजूला, जे जे विश्व ट्रॅव्हल्स ऑफिसकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये उत्तर दिशेचं ऑफिस आहे. Latur Property Adda नाव आहे. तुळजाई इडली सेंटरच्या अगदी बाजूला या ठिकाणी मोठं किचन बघू शकताय. 1000 स्क्वेअर फुटामधलं बांधकाम आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 80 ते 90% त्या ठिकाणी तुम्हाला लोन मिळू शकतं. रेट जो आहे प्रॉपर्टीचा तो 60 लाख रुपये रेट आहे. समोरील बाजूला सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूम आहे या ठिकाणी आणि थोडंफार त्या ठिकाणी फर्निचर देखील केलेलं आहे घरामध्ये. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे बेडरूममध्ये आता आपण एंट्री करणार आहोत. बेडरूम कॉमन बेडरूम आहेत, दोन्ही पण बेडरूम ह्या ज्या आहेत त्या कॉमन बेडरूम आहेत आणि कॉमन बेडरूमला युटिलिटी आहे. मेन आपल्या साई रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनला आहे. आदिनाथ मंगल कार्यालयापासून अगदी जवळ आहे. नवीन रेणापूर नाका साई रोडपासून 1 किलोमीटर अंतरावरती हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती मिळू शकते. दोन्ही बेडरूम एक कॉमन बेडरूम आहेत. धन्यवाद.